ठेसा असा भारी झाला, असा भारी झाला हा भावना पण तुम्हाला काय सांगू, लय चिकट झाला ठेसा,
एक नंबर. पण तिकडले झालं बरं का,
लय चिकट झाला. हागूनच लागायची भाजी. वावरामध्ये कुठं पळायचं हे.
कुठे पाहिजे तू वार थोडं कोण पाहते, कुठे पाहिजे तिकडे तरी असं असं करते यावं लागेल.
एक नंबर मस्त. तर मित्रांनो इकडे आलो होता यशाच्या वावरामध्ये, म्हणलं थोडेफार वांगे घ्यावा. तर काय माहिती यशाची माय आहे का नाही काय माहिती. तर हे यशाचं वावर आहे बघा, कसली वांगे लावलेत राव बघा. वांगे नाही आले हो पण अजून. हे बघा, हे का हे वांग्याचे झाड आहे का, वांगे नाही आले अजून. चीज घेतली आहे, लयच आंबट आहे हो बाया, लय म्हणजे लयच आंबट आहे. हा बघा घेतली आहे मस्तपैकी याची भाजी. ही चिलेची भाजी आहे बरं का भावना पण. हे बघा ही दिसते का तुम्हाला? चिलेची वेगळी आणि चंदनबट्टा वेगळा. महाअवतार पाहना का झालाय, <laughs> दिसते का नाही रानातली बाया? होय हे बघा अशी तोडावं लागते ही चिलेची भा चिलेची भाजी बरं का भावना बहिणी. ही नैसर्गिक भाजी आहे, बघू शकता. हे बघा अशी तोडते मी. ही आहे यशाच्या वावरात, यशाच्या वावरातून घ्यायला लागली आता थोडी. नैसर्गिक भाजी आहे, कुठं पण येते ही भाजी. पण ही भाजी तुम्ही खाताना तुम्ही म्हणता ना खरंच सांगितलंय काय भाजी लागली खरंच. तुरीच्या डाळीमध्ये भाजी करायची, तुरीच्या डाळीमध्ये मुगाच्या भा डाळीमध्ये मस्त गरा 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 शिजवायची. तुम्हाला बघायची का रेसिपी? मला सांगा, मी तुम्हाला दाखवते रेसिपी कशी बघायची आहे, म्हणजे कशी करायची. गावाकडले लोक लय खात्यात बरं का ही भाजी, आवडीनं खात्यात भावांना बहिणींनो, लय चवदार लागते हिचं. गरा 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 हातायचं हिला, म्हणजे लयच मस्त लागते बघा ही भाजी. बरोबर दोन तीन जुडे निघ ना, दोन तीन जुडे काय मग माझ्या भाऊजीला पण देईन थोडी, आहे की नाही. इकडे नाही आता कुठं मोठं धा हे उगलेले आहे तेव्हा मी घेतलंय. वांगे घेणार होते बघा, वांगे नाही तर यशाच्या वावरात एक वांग नाही भांड बिनू.
तुम्ही मला कमेंट करून सांगा ताई कशी करते म्हणून, मी तुम्हाला याची रेसिपी करून दाखवते मस्तपैकी बरं का. तर आता बस झालं, ऊन लागायला मला. अजून रील्स करायच्या होत्या मला, पण रील्स नाही करणार आता, कारण की मी लय दमली आहे. एवढी दमली आहे ना भावना बहिण मी तुम्हाला सांगू शकत नाही. रानामध्ये आल ना हे असं बाय, आई तो किती मस्त आली बघा ना. Bye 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 bye, हे का ही लय मस्त आली बा बाया. आता ही नाही सोडीत, आता घ्यावंच लागन की ही. बघा ना किती मस्त आलेली आहे ही. हा बा दिसती का तुम्हाला? आता काय माहित दिसतंय का नाही तर काय माहित. लयच मस्त आली भावना बहिणी भाजी. तिकडे भेटत नाही आपल्या बाबा ह्याच्याकडं, घ्यावा लागत, इकत घेते इकत देतात लोक. इकडं वावरामध्ये बघा, वावराचं शेतीचं हे हे बघा महत्व आहे का. इकडं तिकडं आहे ना भाजी मंडीमध्ये आहे ना, ही दहा रुपयाला पंधरा रुपयाला भाजी आहे भावना बहिणी. आणि इकडं बघा मस्त उगली, निशी तोडायची मेहनत आहे बघा. हे बघा नुसती तोडायची मेहनत आहे. अशी दाट गरगट आली, जाऊ दे आता बस झाली, कारण की मला या चक्रा मग मी जास्त नाही तोडू शकत आहे. हे काय मुळा आहे का काय काय का नाही? हा हे असून मुळा नाही हो, काहीतरी हे. तर चला मग आता घेतली आहे मी भाजी. पालक का काय माहिती एवढा हे पालक एवढा एक एक कोथिंबीर नाही बघा इथं, चुक्याची भाजी दाखव कोथिंबीर.